श्रावण मासाच्या पावन पर्वात दररोज अनुभवूयात संत साहित्याचे अभ्यासक आणि महाराष्ट्रातील ख्यातनाम व्याख्याते प्राध्यापक शिवाजीराव भुकेले यांचे ज्ञानेश्वरी भावदर्शन. अर्थात ज्ञानेश्वरीच्या सर्व अठरा अध्यायांचं सहज सोप्या भाषेत भावार्थ दर्शन तुमच्या आवडत्या आर चॅनलवर दररोज सकाळी आठ, दुपारी दीड आणि रात्री आठ वाजता सहकुटुंब पाहायला विसरू नका. ज्ञानेश्वरी भावदर्शन. याचे प्रायोजक आहेत
महेंद्र ज्वेलर्स, राजारामपुरी, कोल्हापूर.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकोबाराय महाराज की जय. श्री विनायकं गुरुर्नौमि साखरे नाम विश्रुतम. एषां चरण सानिध्या जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंश विख्यातं ज्ञानदान परायणम. श्री विनायकं गुरुर्वंदे भवबंध विमुक्तये. ज्ञान प्रताप विलसत वचनामृतंच अद्वैत भाव पटुतामहित बुद्धिरहस्य. ज्ञानेश्वरस्तु भगवान अवतीर्ण एव. श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तु तुभ्यं. श्रीरंगनाथं गुरुराजवर्यं मुमुक्षूणां ज्ञानदानैक दक्षं प्रभावती क्षेत्र निवासिनंतं नमामि वेदांतमिदं वरिष्ठं. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर ध्रुवा नीतिर्मतिर्मम. या लागी आता स्तुती सांडोनी निवांता, चरणी ठेवी जे माथा हेची भई. ज्ञानी यांचे शिरोमणी, साधकांचे मायबाप, कैवल्याचा पुतळा, संसार शांतांची सावली, अनाथ जीवांची माऊली, संत श्रेष्ठ ज्ञानोबा माऊलींच्या या ओवीप्रमाणे हृदयस्थ श्री गुरूंना, ज्ञानियाचे राजे संत श्रेष्ठ ज्ञानोबा माऊलींना आणि वेदालाही कळला नाही अंत पार ज्याचा, असा जो कानडा राजा म्हणून परब्रह्मरूप पांडुरंग रायाच्या नामस्मरणाने भाग्यवंत आणि पुण्यवंत झालेल्या आपल्यासारख्या आर चॅनेलच्या सर्व प्रेक्षकांना, आयांना, बहिणींना, बंधूंना सप्रेम रामकृष्ण हरी करून ज्ञानेश्वरी भावदर्शन या दर्शनात्मक विचार मालिकेला आपण सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथमतः जेव्हा आध्यात्मिक तेजाचे तारे तुटून गेलेले होते, या राष्ट्राच्या संसारालाच द्वैताच्या आगी लागलेल्या होत्या. देव देवळात आहे की माणसात आहे या बाबतीत माणसं भांडत बसायला लागलेली होती. माणसापासून धर्म, नीती, सदाचार या गोष्टी हजारो योजने दूर चाललेल्या होत्या. पंडिताची कोलेकुई माजलेली होती. थोडक्यात एक संधी प्रकाश निर्माण झालेला होता आणि अशा संधी प्रकाशाच्या उंबरठ्यावर ज्ञानियाचा राजा संत श्रेष्ठ ज्ञानोबा माऊलींचा शके अकराशे सत्त्याण्णव साली आपेगाव या छोटे खानी गावी जन्म झाला. जन्म सगळ्यांचाच होतो हो, परंतु आपल्या जन्मालाही अर्थ नसतो, आपल्या कर्मालाही अर्थ नसतो आणि आपल्या जाण्यालाही अर्थ नसतो. या ज्ञानियाच्या राजानं आपल्या जन्मानं, आपल्या कर्मानं आणि आपल्या जाण्यानं जे या महाराष्ट्राला ब्रह्मविद्येचं दिव्यत्व आणि आध्यात्मिक लोकशाहीची पहाट जी म्हणतात, ही पहाट फुलविण्याचं सद्भाग्य या महाराष्ट्रीयांच्या नगरी निर्माण करण्याचं काम केलं. ज्ञानोबा माऊलींच्या जन्माची आणि जन्मभूमीची महती गाताना प्राध्यापक कृष्णा गुरव म्हणतात, तीर्था तीर्थाची माऊली, जन्म तुझा आपे गावी, मराठीच्या मंदिराला मायभूमी शोभवी. आलो तुझ्या दर्शनाला, आलो तुझ्या दर्शनाला, उभा दारात पिंपळ, निघताना वाहे डोळे उभ्या माऊली सजल. ज्ञानेशा ज्ञानेशा तू जाग दिली सद्देह दीप उजळोनी, कृतार्थतेचे भाव ओले वाहतो तुझ्या चरणी. माझ्या देहालाच जेव्हा माझ्या देहालाच जेव्हा पाश यमाचे नेतील, आत्मनिरंजन माझे तुझ्या हृदयी ते. अशा ज्ञानियांच्या राजाचा जन्म ज्या आपेगावमध्ये माता रुक्माई आणि श्री विठ्ठल पंतांच्या पोटी झाला, त्या श्री विठ्ठल पंतांना आणि आई रुक्माईंना आणि त्याही अगोदरच्या पिढ्यांना कर्मकांड्यांच्या कोलेकुईला सामोरं जावं लागलं. त्यातल्या त्यात विठ्ठल पंतांनी संन्यास घेऊन गुरुच्या आज्ञेनं पुन्हा संसार केला आणि त्यांनाही निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई ही चार अपत्य झाली. ही धर्मशास्त्राच्या विरुद्ध आहे असं अनेक मंडळींचं मत होतं आणि त्यामुळं या मंडळींनी विठ्ठल पंतांना देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा देण्याचं काम केलं. पतीच्या मता अनुसरणी पतिव्रता या अभंगाप्रमाणे श्री विठ्ठल पंतांनी जे प्रायश्चित्त घेतलं तेच प्रायश्चित्त विठ्ठल पंताच्या पत्नी माता रुक्मिणीनं घेण्याचं काम केलं. सज्जनांनो, हे चरित्र तुम्ही सर्व ठिकाणी सर्व जागेवर ऐकता, परंतु कोवळ्या वयामध्ये जग म्हणजे काय हे कळण्याच्या अगोदर आई बापानं कायमचं निघून जाणं ही गोष्ट या संसाराच्या सागरामध्ये दुःखाचा धूर निर्माण करणारी आहे, असं नाही का वाटत आपल्याला? तात आणि मात गेली से टाकून तेव्हा आम्ही लहान पांडुरंगा. मरण म्हणजे काय, जगणं म्हणजे काय हे ज्यांना माहित नाही त्या मुक्ताईला, त्या सोपानाला आणि ज्ञाननिवृत्तीला टाकून जाण्याचं काम श्री विठ्ठल पंतांनी केलं. जाग आल्यानंतर निवृत्तींना कळालं की आपले आई बाबा आता अनंताच्या प्रवासाला निघून गेलेले आहेत. मुक्ताईनं आपल्या भोळ्या भाबड्या भावनेने विचारलं, दादा आई कुठं आहे, दादा बाबा कुठं आहे? ज्ञानदेवाने सांगितलं, मुक्ते आई बाबा आता अनादी अनंताच्या प्रवासाला गेलेले आहेत, जो प्रवास कधी संपणार नाही अशा प्रवासाला गेलेले आहेत. मुक्ते, आता आपल्याला आपल्याच पायावर जगावं लागणार आहे, आता आपल्याला आपल्याच बोटानं जगावं लागणार आहे. खर तर ही एवढं समजणे एवढीही मुक्ताई त्यावेळी वयाच्या दृष्टीनं म्हणू आपण परिपक्व नव्हती. तशी परिपक्वता मुक्ताईला, तिचं नावच मुक्ताई ना, ती जन्मताच आलेली होती. जेव्हा आई वडील टाकून गेले आणि आपेगावच्या पैठणच्या कर्मकांडी मंडळींनी संन्याशाची मुलं म्हणून हिनवण्याचं काम केलं. आतापर्यंत साहित्यामध्ये अनेक कथा कवितांच्या मध्ये जन्मभूमीला स्वर्गापेक्षा श्रेष्ठ मानण्यात आले. जन्मभूमी हे ज्या जन्मभूमीची ओढ आपल्या रक्तामध्ये आहे ती सर्वश्रेष्ठ आहे हे मानलं गेलं. ज्ञानदेवालाही ते मान्य होतं. परंतु ज्या भूमीत जन्म घेतला त्या भूमीची माणसं जगूच द्यायला तयार नव्हती. आता माणसं जगू द्यायला तयार नाहीत म्हणल्यानंतर जगण्याच्या वाटा तर शोधल्या पाहिजे. आणि जगण्याच्या वाटा शोधायचं झालं तर तुमच्या माझ्या पिढीपासून आपल्याला आजोळ आवडतो, म्हणून ज्ञानोबांनी आपल्या आजोळी आळंदीला जाण्याचं ठरवलं. ज्ञानोबा, सोपान, मुक्ताई, थोरले निवृत्ती दादा हे सर्व मजल दरमजल करीत आळंदीच्या पहिल्या तीरावर सिद्ध बेटामध्ये इंद्रायणीच्या काठी स्थिरावण्याचं काम त्यांनी केलं. इंद्रायणीच्या काठावर हे येताच खर तर माणसं ही इथून तिथून एक असतात, एकत्वाच्या भावनेने एक असोत अगर नसोत, परंतु एखाद्याचं जीवन जर त्राही त्राही करून टाकायचं असेल तर ही सगळी एक असतात. जो अनुभव ज्ञाना सोपान मुक्ताईला आपल्या जन्मगावी आपेगावी आला, तोच अनुभव त्या आळंदी ग्रामी आला. इंद्रायणीच्या पलीकडं असतानाच गावामध्ये चार कर्मठांनी जाऊन ओरड केली, संन्याशाची मुलं आलेली आहे, त्यांना आपल्या घरात आपल्या गावात येऊ द्यायचं नाही. ज्ञानदेवांना इंद्रायणीच्या पलीकडच्या काठावर लोकांनी रोखण्याचं काम केलं. निवृत्तीने सांगितलं, ज्ञाना असंच आहे, या जगाला सन्मार्गाचा उजेड दाखवायचा असेल तर स्वतःला बरचसं काहीतरी सहन करावं लागतं. काही हरकत नाही ज्ञाना, इथंच आपण झोपडी थाटू आणि इथं राहण्याचं काम करू. एकाने लाकडी आणली, दुसऱ्याने गवत आणलं आणि आळंदीच्या त्या सिद्ध बेटामध्ये इंद्रायणीच्या काठावर चंद्रमोळी झोपडीमध्ये जगाला ज्ञानियाचा प्रकाश देणारा ज्ञान सूर्य जो आहे हा ज्ञान सूर्य स्थिरावा. खळखळत्या इंद्रायणीचं पाणी प्यावं, सळसळत्या अजान वृक्षांची पानं खावी. आळंदीच्या कुठे चार मावल्यांनी एक घासभर भिक्षा दिली तर ती घासभर भिक्षा खावी, कधी भाकरीच्या रूपानं कधी अन्य पदार्थाच्या रूपानं. नाहीच मिळाली तर पाने आणि पाणी यांच्यावर उदरनिर्वाह करावा आणि सच्चिदानंदाच्या कंदातील ब्रह्मानंदाचा शोध स्वत्वापासून घ्यावा. स्वतःपासून या आत्मशोधाची जी आनंद यात्रा आहे, या आत्मशोधाच्या आनंद यात्रेचा प्रारंभ करावा. म्हणून ज्ञानियाच्या राजानं आपली ही तपश्चर्या या झोपडीपासून प्रारंभ केली. सज्जनांनो, एक गोष्ट लक्षात असू द्या, साक्षात्कार, ज्ञान, मोक्ष, मुक्ती या गोष्टी आभाळातून पडत नाही. सोनं हे सोनं आहे, हे जर सिद्ध व्हायचं झालं तर त्याला भट्टीत घालावं लागतं, त्याला तावून सुलाखून अगदी शुद्ध करून घ्यावं लागतं आणि मग कळतं सोनं किती नंबरी आहे. तसंच आहे जीवनाचं. आयुष्याच्या सोपानावर आपलं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी आणि आपली जागा निर्माण करण्यासाठी, ज्याला आपण काय म्हणतो, आपली स्पेस जी आहे, ही त्या काळात ही कुणी दुसऱ्याने निर्माण करून दिली नाही आणि आजही करून देत नाही. हे बघा, आपल्यासाठी दुसरा जागा कोण सोडेल, आपल्यासाठी दुसरा नाव का सोडेल, आपल्यासाठी दुसरा गाव का सोडेल. म्हणून ज्ञानियाच्या राजानं आपली स्पेस आपण स्वतःच्या कर्मानं निर्माण करण्याचं काम तारुण्याच्या उंबरठ्यावर केलं. स्वतःची जागा या ज्ञानाच्या मुशीतून तावून आणि सुलाखून निघाल्यानंतर निर्माण करण्याचं काम करता करता अनेक गोष्टी या ठिकाणी घडल्या. मला आपल्याला ज्ञानियाच्या राजाच्या ज्ञानेश्वरीच्या भावदर्शनापर्यंत न्यायचं आहे, परंतु त्यातील चरित्रातल्या काही महत्वाच्या गोष्टींना स्पर्श करून आपण पुढे जाणार आहोत. तर इंद्रायणीच्या या काठावर आपल्या साधनेच्या सोपानामध्ये काही दिवस गेल्यानंतर तिथे काही चमत्कार घडले. चांगा वटेश्वर भेटीला आला. त्यानंतर विसोबा खेचर जे आहेत, या विसोबा खेचरांनी मांड्याचं जे का मुक्ताईचा जो प्रयोग आहे हे पाहण्याचं काम केलं. आतापर्यंत जसं संतांचं चरित्र हे अनादी अनंत राहिलेलं आहे, तसा एक वाद अनादी अनंत राहिलेला आहे. आणि तो हा की संतांच्या जीवनात घडलेले चमत्कार महत्वाचे की संतांचे विचार महत्वाचे. दुर्दैवाने आज आम्ही आधुनिक झालो. आज आम्ही सूर्य चंद्र तारे यांच्या गप्पा मारू लागलो. एकोणीसशे नव्वद नंतर खेड्यांचं जग नष्ट झालं, जगाचं खेड झालं. माणसं ही तंत्र पुरुष आणि तंत्रज्ञान यांच्या आधारावर जगायला लागली. ही गोष्ट एका बाजूला झाली, आनंदाची झाली. म्हणजे जिथं साधी बैलगाडी जात नव्हती त्या देशामध्ये आज अनेक प्रकारच्या क्रांत्या झाल्या. ही गोष्ट आनंदाची झाली. पण दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला शहाणी शिकली सवरलेली माणसं जुन्या कर्मकांडाची नव्यानं गुलाम झाली, जुन्या धर्मरूढी परंपरेची नव्यानं गुलाम झाली. अनेक चमत्कार कथा आज अनेक साधूंच्या जीवनात निर्माण करण्याचं काम उच्च शिक्षित मंडळीनं पहिल्यांदा केलं. तुम्ही म्हणणार अशिक्षितांनी नाही केलं का? केलं असेल हो, पण ते मुळातच अक्षराचे राजवाडे स्वप्नात न पाहिलेली माणसं आहे. त्यांच्या डोक्यामध्ये स्वामींनी, बुवांनी, साधूंनी केलेले जे चमत्कार आहे, हे चमत्कार थोड्याफार प्रमाणात असले तर ते त्यांचं अज्ञान आहे असं आपण समजू. परंतु तुम्ही आणि मी तंत्रज्ञानाचा पाईक असताना या संतांच्या चमत्कार मतेला कथेला का महत्व देतो? माझं स्पष्ट मत आहे, संतांचा विचार हा जीवनामध्ये प्रसन्नतेचे मळे बहारण्याचं काम करतो. आणि म्हणून संतांच्या चरित्रामधल्या चमत्कारांना महत्व देण्याऐवजी संतांच्या विचारांना महत्व देण्याचं काम करावं. ज्ञानोबा, एकोबा, चोखोबा, तुकोबा आणि अलीकडच्या काळातील अनेक संत यांच्या चरित्रातील चमत्काराला नको तेवढं महत्व या समाजाने दिल्यामुळं संत आणि संतांची वाणी ज्या प्रमाणात आपल्याला समजायला हवी होती त्या प्रमाणात आपण समजू शकलो नाही. जसं की जेव्हा चौदाशे वर्ष जगलेला चौदा हजार शिष्यांचं टोळकं घेऊन चांगदेव आपल्या यदलाबाद या ठिकाणाहून तापी तीरावरून आळंदीला ज्ञानदेवांच्या भेटीला आला. जेव्हा तो भेटीला आला तेव्हा ही भावंड एका भिंतीवर बसलेली होती आणि जेव्हा चांगदेवाला समोर पाहिलं तेव्हा ज्ञानदेवाने सांगितलं, चल बाई चल, तुझ्या भेटीला एक योगीराज आलेला आहे. आणि चालविली जडभिंती, हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. आणि मग चांगदेवाच्या भेटीला चारी भावंड ज्या भिंतीवर बसली होती ती भिंत चालत गेली. अशी आख्यायिका अकराशे सत्त्याण्णव नंतरच्या दहा बारा वर्षापासून आजपर्यंत आपल्याला सांगितली जाते. मला विचारलं जातं गावागावात, तुमच्याही गावामध्ये, सर ज्ञानेश्वर जर एवढे ज्ञानवंत होते तर त्यांना ही दगड मातीची विटाची भिंत का चालवावी लागली? मग मी त्याला म्हटलो, चालवली हे बघायला तुमचा माझा आजोबा पंजोबा कोण होता का? नाही, कुठली तरी पिढी असेल ना. तर मी त्याला सांगितलं, अरे वेड्या, ज्ञानेश्वरांनी दगड मातीची भिंत चालवली की नाही याच्यापेक्षा समाजाची जी भिंत होती तिला जे जडत्व आलेलं होतं ते जडत्व नाहीस करून तिच्यामध्ये चैतन्य निर्माण करण्याचं काम ज्ञानदेवांनी केलं. एवढा मथित अर्थ याच्यातून घेतला तर काय बिघडलं? मुक्ताईनं ज्ञानदेवांच्या पाठीवर मांडे भाजले की नाही आणि विसोबांनी ते बघितले की नाही, या बाबतीत ही अशीच भांडणं आहेत. आणि या भांडणांच्या नंतर म्हणा किंवा अन्य जे काही आळंदी ग्रामी घडलेले प्रकार आहेत याच्यानंतर शुद्धीपत्र आणण्यासाठी मधल्या काही घटनेचा अपवाद वगळता आपले सर्व बांधव जे आहेत यांना घेऊन, म्हणजे निवृत्तीनाथ, सोपानदेव, स्वतः ज्ञानदेव आणि मुक्ताई ही चारी भावंड पैठण क्षेत्री निघाली. आळंदी ते पैठण हे अंतर अत्यंत कोवळ्या वयामध्ये पार करून ही भावंड जेव्हा पैठणला पोहोचली, कशासाठी की संन्यासाच्या पोटी जन्माला आलेल्या मुलांना ज्ञानप्राप्तीचाही अधिकार नाही आणि जगण्याचाही अधिकार नाही. तो अधिकार जर प्राप्त व्हायचा झाला तर त्यांनी ब्रह्मवृंदाकडून शुद्धीपत्र घेण्याची गरज आहे. आणि याच्यासाठी पैठणची काही मंडळी संत एकनाथाच्या गावातील मंदिरामध्ये, म्हणजे पूर्वी त्यांचं जे घर होतं त्या घराच्या दक्षिण बाजूला बसायची आणि त्या दक्षिण बाजूला नाव दिलेलं होतं कुच्चर कट्टा. मी माझा जन्म पैठणचा आणि त्यामुळे मी जेव्हा जेव्हा पैठणला जातो तेव्हा तेव्हा त्या गावच्या मंडळींना, माझ्या गावातल्या जुन्या मंडळींना विचारतो, या कुच्चर कट्ट्यावर नेमकं काय चालायचं? तर ते मंडळी सांगतात, भारतातली जी माणसं पाप करायची त्या माणसांना प्रायश्चित्त देण्याचं काम या कट्ट्यावर बसून जी ब्रह्मवृंद मंडळी आहे ही करायची. सहज जिज्ञासा म्हणून मी त्यांना विचारलं, तसं नाही, माणूस म्हटला की तो खरं बोलणार, खोटं बोलणार, माणूस म्हटला की तो पाप करणार, तो पुण्य करणार, त्याच्याकडून चुका होणार, तो बरोबर जगणार. मग कट्ट्यावर बसणारे कधीतरी पाप करत होती की नाही? मग ती मंडळी हातभर जीभ लांब करून हे ते पुण्याईचे कॉन्ट्रॅक्टर होते आणि पुण्याईचे कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळं ते कधी पाप करणं शक्य नाही. मंडळींनो, पुण्याईचे कॉन्ट्रॅक्टर शके अकराशे सत्त्याण्णव पासून आज अखेर आपण आहे तसेच ठेवण्याचं काम केलं. एक वेळा तुमचे माझ्या दगड मातीच्या विटाचं कॉन्ट्रॅक्ट घेणारे, रोडचं कॉन्ट्रॅक्ट घेणारे कॉन्ट्रॅक्टर बरे, पण पुण्याचे कॉन्ट्रॅक्टर हे अतिशय धोकादायक आहे. कारण या कॉन्ट्रॅक्टरांनी सगळे ग्रंथ शोधले, ज्ञानेश्वरांना प्रायश्चित्त नेमकं काय द्यायचं हे त्यांना कळालं नाही. म्हणून पैठणमध्ये एक घाट आहे, त्या घाटाचं नाव आहे नागघाट. या नागघाटावर ही मंडळी ब्रह्मसभा घेण्यासाठी गेली आणि ब्रह्मसभेमध्ये निर्णय ठरवण्यात आला की आता शुद्धीपत्र देताना काय करायचं. तोपर्यंत काय झालं, एक कोळी गोदावरीमध्ये पाणी भरून, पूर्वी मराठवाड्यामध्ये एखाद्या रेड्यावर पखाल टाकली जायची आणि ती पखाल घेऊन गावोगावी मोठ्या मंडळीच्या घरी पाणी पोहोचण्याचं काम तो करायचा. तो निघाला, एका श्रेष्ठ ब्रह्मवृंदाने विचारलं, काय रे, तू जे ज्ञान सांगतोस ते जर सत्य असेल तर हा जो समोरनं रेडा निघालाय तो रेडा आणि तू याच्यामधलं अंतर काय? ज्ञानदेव म्हणाले, अंतर कसं असेल, त्याचा आणि माझा आत्मा एक आहे, त्याच्या आणि माझ्या संवेदना एक आहे. मग ते म्हणाले, संवेदना एक आहे तर तू ज्या वेदाच्या वर गप्पा मारतोस त्या वेदातली एखादी तरी रुची, एखादी तरी संहिता या रेड्याला येते का रे? ज्ञानदेव म्हणाले, हे बघा, जर या रेड्याचा आणि माझा आत्मा एक आहे, त्याला ती आलीच पाहिजे ना. आणि होता तुमची कृपा पशु बोले वेद, निर्जीव चाले भिंत, महिमा आगाध. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, शांती रूप प्रगटला ज्ञानोबा माझा. असे अनेक अभंग आहेत की ज्या अभंगाच्या द्वारा ज्ञानदेवांनी रेड्याच्या तोंडून पैठण ग्रामी ब्राह्मवृंदाच्या सभेमध्ये वेद वधवून घेण्याचं काम केलं असं सांगितलं जातं. आता रेड्याला वेद येत होते तर एकविसाव्या शतकात माणसाला काय येत नाही हा प्रश्न अनुत्तरित राहतो ना. रेड्याला वेद येत होते तर वेदानं गेल्या सातशे वर्षामध्ये जी काही आध्यात्मिक परिवर्तन करायला हवी होती ती आध्यात्मिक परिवर्तन का केली नाहीत हाही प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो ना. आणि असे सर्व प्रश्न निर्माण होत असताना ज्ञानेश्वर कोणा चमत्कारात अडकतात. खरंच ज्ञानेश्वरांनी रेडा बोलवलं का? मला जर विचाराल ना तर एक गंमत अशी आहे की ज्ञानेश्वरांनी रेडा बोलावला की नाही या बाबतीत भांडत बसण्यापेक्षा तुमच्या माझ्यासारखे ज्यांना ज्ञान, भक्ती, कर्म काही माहित नाही अशी माणसं भागवत धर्माच्या झेंड्याखाली एकत्र करण्याचं काम ज्ञानेश्वरांनी केलं. ज्यांचं डोकं आजही आपण म्हणतो तुला रेड्याचं डोकं आहे का, तसा तो त्याचा अपमान आहे, पण आपण म्हणतो ज्यांचं डोकंच रेड्याचं आहे त्यांच्या डोक्यामध्ये वैचारिक क्रांतीची बीज ज्ञानदेवांनी पेरण्याचं काम केलं. हा केवढा मोठा चमत्कार आहे. अहो तो चार पायाचा रेडा बोलला की नाही याच्यापेक्षा ज्ञानेश्वरीच्या रूपानं, चांगदेव पासष्टीच्या रूपानं, हरिपाठाच्या रूपानं, अमृत अनुभवाच्या रूपानं ज्ञानदेवांनी आपल्या ग्रंथाच्या पंचीकरणाच्या रूपानं ही आध्यात्मिक क्रांतीची बीज जी आहेत ना, ही बीज या महाराष्ट्राच्या मस्तकी किंवा या महाराष्ट्रातल्या जनतेच्या डोक्यामध्ये पेरण्याचं काम केलं. ज्ञानदेवांनी ही बीज पेरली म्हणून आम्ही पारमार्थिक क्षेत्रामध्ये समतेचं स्वप्न पाहू शकलो. ज्ञानदेवांनी ही बीज पेरली म्हणून चोखोबाच्या वाणीला धार आली. जनाबाई एक तेजस्वी विद्युल्लता म्हणून पंढरीच्या महाद्वारामध्ये जय जयकार करू लागली. केवढं मोठं काम आहे. मग रेडा बोलावला की नाही भांडायचं कशाला? असो, हे सर्व ब्राह्मवृंदाचं सगळं काही नित्य अनित्य कर्मकांडी कर्म वगैरे गोष्टी संपल्यानंतर हा ज्ञानियाचा राजा या शुद्धीपत्र घेऊन पुन्हा आळंदी या ग्रामी परत निघाला. आळंदी या ग्रामी परत निघाल्यानंतर काही मंडळीच्या मते पैठणला येताना तर काही मंडळीच्या मते आळंदीला परत जाताना महालया नाम नेवासे गावी, अहमदनगर जिल्ह्यामधल्या नेवासे गावी या भावंडांचा मुक्काम झाला. आणि हा मुक्काम होत असताना संत निवृत्तीनाथांनी ज्या कार्यासाठी आपण आलो ते कार्य आता ज्ञानदेवांच्या हातून करून घ्यावं, हा जो मानस आहे हा मानस या निमित्ताने बोलून दाखविण्याचं काम केलं. संत निवृत्तीनाथांनी या यात्रेच्या निमित्तानं ज्ञानदेवांच्या जीवनात आणि महाराष्ट्राच्या जीवनामध्ये हे जे भक्तीचेच नव्हे तर ज्ञान कर्म भक्तीचे जे भाव आहेत हे भाव प्रकट करण्यासाठी आता ज्ञानदेवाची वाणी प्रकट झाली पाहिजे. ज्ञानदेवाच्या वाणीतून तेजस्वितेची खाणी प्रकट झाली पाहिजे. ज्ञानदेवांच्या वाणीतून बहुजनांना जगण्याचा आधार प्राप्त झाला पाहिजे. ज्ञानदेवांच्या वाणीमुळं या महाराष्ट्रीयांच्या नगरीमध्ये ब्रह्मविद्येचा सुकाळ झाला पाहिजे, हा संकल्प संत निवृत्तीनाथांच्या मनात आला. आणि हा संकल्प आपल्या छोट्या बंधू, खरं तर निवृत्तीनाथ ज्ञानदेवांचे गुरु सुद्धा आणि मोठे बंधू सुद्धा. कधी कधी वाटतं मला बंधू असावा तर निवृत्तींच्या सारखा. निवृत्तींना हा अधिकार होता. निवृत्ती देवी किंवा सोपान देवी किंवा निवृत्तीनाथांच्या अभंगाचा आपण जर विचार केला तर ज्ञानेश्वरांना ज्ञानेश्वरी सांगण्याचा जेवढा महान अधिकार होता तेवढा निवृत्तीनाथांनाही होता. पण हे कार्य आपण आपल्या छोट्या बंधूंच्याकडून करून घ्यावं आणि अज्ञान अंधकारात ठेचाळणाऱ्या महाराष्ट्राला ज्ञानाचा उजेड दाखवावा हा विचार निवृत्तीनाथांच्या मनात आला. एक मोठा बंधू म्हणून ही धीरोदात्त भावना निवृत्तीनाथांची मला फक्त आध्यात्मिक दृष्ट्या नाही, आपल्या सामाजिक कौटुंबिक दृष्ट्या जर विचार केला तर ही भावना मला सर्वश्रेष्ठ वाटते. निवृत्तीनाथ एक बंधू म्हणून जेवढे महान आहेत तेवढेच ते गुरु म्हणून महान आहेत. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोजविले, अशी ही गुरु परंपरा जी नाथ संप्रदायातून निवृत्तीनाथांच्या पर्यंत आली आणि नंतर निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना प्रेरित करण्याचं काम केलं. ही प्रेरणा कशी दिली, हिच्यामध्ये नेमके भाव काय निर्माण झाले आणि ज्ञानेश्वरीच्या निर्मिती प्रक्रियेचं जे प्रयोजन आहे या प्रयोजनाचा विचार आपण उद्याच्या भागात करू आणि मग ज्ञानेश्वरीच्या खऱ्या अर्थानं जे भावदर्शन आहे या भावदर्शनाला सुरुवात करण्याचं काम करू. तोपर्यंत माऊली रामकृष्ण हरी, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकोबाराय महाराज की जय.